श्री स्वामी समर्थ. तर श्री सूक्त रोज पठण करण्याचे फायदे काय आहेत? या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते आपल्या घरात सुख समृद्धी लक्ष्मी असावी. तर श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. कमळगट्ट्याच्या जपमाळेवर 11 वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेचे जप करावा. नक्कीच सुखद अनुभव आपल्याला अनुभवायला मिळेल. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण करायचे.
श्रीसुक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून 21 वेळेला पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते.
घरामध्ये कायमस्वरूपी बरकत पाहायला मिळेल.
माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा दिवस असतो. त्या दिवशी सायंकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या काळामध्ये शुचिर्भूत होऊन श्रीसूक्त पठण केल्याने धनसंबंधित सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाक जो असतो आपल्याकडे त्यावर रोज श्रीसुक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यास आपल्याला मदत होते. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो त्या दिवशी 11 वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते. नवरात्रामध्ये सुद्धा श्रीसूक्त रोज 11 वेळेस 9 दिवसांपर्यंत पठण केल्यास धन धान्य सुखसमृद्धी ऐश्वर आपल्याला प्राप्त होत असते. श्रीसूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे जे प्रभाव असतात ते कमी होऊ लागतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठायचे, शुचिर्भूत व्हायचे, श्रीसुक्ताचे 11 वेळेला पठण करून त्याचे शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्याने लक्ष्मी स्थिर होण्यास आपल्याला नक्की मदत मिळणार. श्री विष्णू आणि लक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 16 वेळेस आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभण्यास मदत होते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मी यांचा वास असतो म्हणजे असतोच. तर इतके हे श्रीसूक्त आपल्यासाठी, आपल्या जीवनामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी इतके महत्त्वाचे आहे. तर आपल्याला जी कोणती सोपी आपल्याला पद्धत आहे ती आपण वापरून अशा रीतीने हे श्रीसुक्ताचे पठण करू शकतो. काही नाही केले तरी तुम्ही अगदी एकदा किंवा दोनदा किंवा दिवसातून तुम्हाला जेव्हाही कधी वेळ मिळेल हे श्रीसूक्त पठण करावे आणि त्याचा आपल्याला लाभ करून घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.